आज गुरुवार 12 डिसेंबर 2024. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू जनसमुदायाला म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो की स्त्रियापासून जन्मलेल्यात बाप्तिस्मा करणारा योहान याच्यापेक्षा मोठा असा कुणी झाला नाही. मात्र स्वर्गराज्यातला सर्वात कनिष्ठ तो त्याच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाच्या काळापासून तर या घटकेपर्यंत स्वर्गराज्यावर आक्रमण होत आहे आणि आक्रमण करणारे ते बळकावीत आहेत. कारण योहानाच्या काळापर्यंत सर्व संदेष्ट्यांनी आणि धर्मशास्त्राने संदेश दिले आणि हे मान्य करायची तुमची इच्छा असेल तर येणार असलेला एलिया तो हाच आहे. ज्याला ऐकायला कान असतील त्याने ऐकावे. चिंतन. आज ख्रिस्तसभा ग्वादालुपेची धन्यकुमारी मरिया हिची ऐच्छिक स्मृती साजरी करते. 16व्या शतकामध्ये मेक्सिको येथे पवित्र मरियेने संत जॉन डिएगो याला दर्शन दिले आणि त्याच्याकडे असलेल्या वस्त्रावर आपली प्रतिमा उमटवली. पवित्र मरियेची ही प्रतिमा आज असंख्य भाविकांच्या उत्सुकतेचा विषय बनली आहे. पवित्र मरिया आपल्यासाठी ग्वादालुपे येथे परमेश्वराच्या प्रेमाचा संदेश घेऊन आली. प्रभू परमेश्वर आपणास त्याची इच्छा ओळखून त्याप्रमाणे वागण्यासाठी बोलावत आहे. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू आपणासमोर योहान बाप्टिस्टाचे उदाहरण ठेवत आहे की कशाप्रकारे तो देवाची इच्छा जगला. पवित्र मरिया आणि योहान बाप्टिस्टा यांनी संपूर्णपणे आपले जीवन परमेश्वराला वाहिले आणि परमेश्वराचे गौरव केले. आपण देवाची इच्छा ओळखून त्याप्रमाणे वागण्यास तयार आहोत का?